आता मुंबईतनं महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. अगदी पहाटेपासूनच मुंबईमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. मुंबई तसंच उपनगर या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस होतोय. मुंबईमध्ये ढगाळ वातावरण आहे. आज मुंबईमध्ये दिवसभर असाच पाऊस राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. तर इतकंच नाही, मुंबईच्या या समुद्रामध्ये लाटा ज्या आहेत त्या चार पूर्णांक एकतीस मीटर पर्यंत उसळतील असा अंदाजही वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी मुंबईमध्ये आता सध्या सुद्धा जोरदार पाऊस कोसळतो आहे. आज दिवसभर तो राहील असं सांगितलं जात आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडनं. विशाल, काय सध्याचे मुंबईतले अपडेट?
प्रज्ञा, पहाटेपासूनच मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. कालही अशी स्थिती आपल्याला मुंबईत पाहायला मिळाली होती. सकाळच्या सत्रात भरपूर पाऊस पडल्यानंतर दुपारी काहीशी विश्रांती पावसाने घेतली होती. मात्र आज पहाटेपासूनच मुंबईत मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. फक्त आज पाऊस नाही तर सोसाट्याचा वारा सुद्धा मुंबईत पाहायला मिळतोय. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा अशा पद्धतीचे प्रशासनाकडनं आवाहन सुद्धा नागरिकांना करण्यात आलेलं आहे. कारण का साधारणतः तीन वाजून एकोणतीस मिनिटांनं समुद्राला मोठी भरती आहे आणि साधारणतः साडेचार मीटरपर्यंत लाटा उसळण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे मच्छीमारांनी सुद्धा समुद्रात जाणं टाळावं अशा पद्धतीचं आवाहन हे करण्यात आलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर कालपासूनच मुंबईत पावसाला सुरुवात झालेली आहे. मात्र आज सकाळपासून मुंबईच्या हवेत गारवा आहे, त्याचसोबत सोसाट्याचा वारा सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळतोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अनेक जे सखल भाग आहेत त्या सखल भागात सुद्धा पाणी साचू लागलेलं आहे. सद्यस्थितीला या पावसाची तीव्रता जी आहे ही आता काहीशी कमी आहे, मात्र मोठ्या प्रमाणात वारा जो आहे हा मुंबईत सुरू आहे. दुसरीकडे जर आपण पाहायला गेलं तर साडेतीन वाजता समुद्राला मोठी भरती आहे, साडेचार मीटरपर्यंत लाटा उसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे समुद्र किनाऱ्यावरती जाऊ नये अशा पद्धतीचं आवाहन सुद्धा जे हे करण्यात आलेलं आहे. आणि आज मुंबईत अशाच पद्धतीनं पावसाची शक्यता असणार आहे, अशाच पद्धतीनं पाऊस हा मुंबईत असणार आहे असा अंदाज हवामान खात्याकडनं व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांनी गरज असेल तरच पावसाचा अंदाज घेऊन बाहेर पडावं अशा पद्धतीचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज मुंबईतील मुंबईतील वातावरण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात वारा जो आहे तो आहे आणि त्याचसोबत पाऊस सुद्धा सद्यस्थितीला मध्यम स्वरूपाचा जरी असला तरी पहाटे या पावसाची तीव्रता ही अधिक जास्त होती. प्रज्ञा.
अगदी, आणि सोसाट्याचा वारा सुद्धा सुटलेला आहे आणि त्यामुळे पाऊस हा प्रचंड जोरात आहे. याचा फटका जो आहे तो वाहनधारकांना सुद्धा बसताना पाहायला मिळतोय. त्यामुळे खरं तर पाऊस जरी जोरदार असला तरी सुद्धा समुद्रावर जाणं टाळा हे मात्र सांगितलं जात आहे. त्याचं पालन हे सर्वसामान्य नागरिकांनी करावं, मुंबईकरांनी करावं असं आवाहन आम्ही सुद्धा करतोय. तुर्तास धन्यवाद विशाल या संपूर्ण माहितीसाठी.